भोसे जिल्हा परिषद गटात प्रचाराचा दमदार शुभारंभ. जिल्हा परिषद गटातील निवडणूक प्रचाराची सुरुवात आज भोसे येथे उत्साह आणि जल्लोषात झाली. हा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते तसेच सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक उपाध्यक्ष जयश्रीताई पाटील यांच्या उपस्थितीत पार पडला. ग्रामस्थ, युवा कार्यकर्ते व महिलांच्या मोठ्या सहभागामुळे परिसरात निवडणुकीचे वातावरण रंगून गेले. प्रचार शुभारंभ प्रसंगी पारंपरिक पद्धतीने नारळ फोडून प्रारंभ करण्यात आला. त्यानंतर गावातील मुख्य रस्त्यावरून पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेदरम्यान नागरिकांशी संवाद साधत स्थानिक प्रश्न, विकास कामे आणि भावी नियोजन याची माहिती देण्यात आली. यावेळी मान्यवरांनी भोसे परिसराच्या विकासासाठी पाणी, रस्ते, शिक्षण, आरोग्य व शेती या विषयावर विशेष भर देण्याचे आश्वासन दिले. कार्यकर्त्यांनी एकदिलाने काम करत आगामी निवडणुकीत विजय मिळवण्याचा निर्धार व्यक्त केला. नागरिकांनीही मोठ्या संख्येने उपस्थित राहून प्रचाराला सकारात्मक प्रतिसाद दिला. येत्या काही दिवसात प्रचार अधिक वेगाने राबवण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. यावेळी सौ सुमनताई खाडे, पंडित नाना पाटील, सौ स्वाती खाडे, दादा धडस, योगेंद्र थोरात, राहुल पाटील, एम एन अप्पा, हिम्मत पाटील, D N Patil sir, Sheetal Patil, Vikrant Patil, Prakash Malme, Appa Patil, Vijay Kadam, Mansingh Shinde, Nitin Pawar, Bhimrao Anna Bengalore, Dhananjay Jagdale, Shivaji Koli, Vidya Huwale, Rupali Koli, Amol Valsang, Ravi More, Vijay Gurav, Abhinandan Patil, Swagat Salunkhe, Sunil Poddar, Amol Waghmare, Raju Patil, Atul Patil, Bhose जिल्हा परिषद उमेदवार आशिष जाधव, भोसे पंचायत समिती उमेदवार मनोज पाटील, सोनी पंचायत समिती राजेंद्र माळी, भोसे विकासासाठी सर्वांना निवडून देण्याचे आवाहन भाऊंनी केले.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.